दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहरात सर्वच भागात पाण्याचा प्रचंड साठा उपलब्ध असताना देखील 8 दिवसांनंतर पाणीपुरवठा होत आहे. अनेक जलकुंभांमध्ये पाण्याची नासाडी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात होते आहे. मोहाडी भागात एका राजकीय पक्षाने टँकरद्वारे पाणीपुरवठा करून आपल्या पक्षाची व स्वतःची जाहिरात करून त्यांच्याच पक्षाची सत्ता मनपात असताना धुळे महानगरपालिकेच्या व स्वतःच्या पक्षाच्या नियोजनशून्य कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली आहेत. एकीकडे विद्यमान माजी खासदार अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा गवगवा करीत असताना धुळेकरांना दररोज पाणी देतोय ही जाहिरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात करीत आहे. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून धुळेकरांना जर 8 दिवसानंतर ही पाणी मिळत नसेल तर पाण्यासाठी ते वनवन भटकत असतील तर ही योजना आजच पाण्यात बुडायलाच जमा आहे असं म्हणत शिवसेना उबाठा गट चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. केवळ नियोजनाच्या अभावामुळे हे सर्व काही घडून येत आहे. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून सत्ताधारी भाजपाने आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे जाहीर प्रचार सभांमधून दावा करत त्या ठिकाणी फिरतायत की मी दररोज धुळेकरांना पाणी दिलं आणि यांच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की पाणीवाला बाबा म्हणून डॉक्टर भामरेंचा उल्लेख केला. पण डॉक्टर भामरेंना या ठिकाणी आमचं आव्हान आहे की तुमच्याच पक्षाचा एक पदाधिकारी गेल्या 10 दिवसापासून मोहाडी उपनगरामध्ये दंडेवाल्या बाबानगरमध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी या नागरिकांना मिळत नसल्यामुळे त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला. की एकीकडे आपण धुळ्यातल्या जनतेला मूर्ख बनवायचं आणि सांगायचं की आम्ही दररोज पाणी पुरवठा त्या ठिकाणी करतो आहे आणि एकीकडे टँकरने पाणी पुरवायचं, हा प्रचंड विरोधाभास सत्ताधारी भाजपाच्या लोकांनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. धुळे शहरामध्ये जे 13 जलकुंभ भरले जातात त्या जलकुंभ बऱ्याचदा प्रचंड प्रमाणामध्ये ओव्हरफ्लो होतात. पाणीपुरवठा विभागाचे जे इंजिनियर्स ओव्हरसिअर आहेत ते या कामाकडे त्यांचं नियोजन शून्य अभावामुळे धुळेकरांना पाण्यासाठी आता अतोनात हाल भोगावे लागत आहेत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त मॅडमांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की येत्या पावसाळ्यामध्ये ज्या गेल्या वर्षी आपल्याकडनं चुका झाल्या होत्या त्या चुकांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच धुळेकरांना 8 दिवसां कमीत कमी 5 दिवसानंतर देखील या ठिकाणी पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असं आवाहन या ठिकाणी आम्ही केलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या निवेदनाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धुळेकरांचा पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत करणार आहे. जर सुरळीत नाही झाला तर परत आम्ही एकदा या ठिकाणी आयुक्तांना घेराव टाकून आंदोलन करू.
येत्या 2 दिवसात पाणीपुरवठ्याच्या योजनेसंदर्भात आपण स्वतः लक्ष घालून पाण्याच्या वितरणाचे वेळापत्रक संपूर्ण धुळे शहरासह जाहीर करावे. तसे न झाल्यास ऐन निवडणुकीच्या धामधुमीत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.